नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते खाकरा स्नॅक्स. आता संध्याकाळची इव्हनिंग टाईम झालेला होता आणि इव्हनिंग स्नॅक्स म्हटलं बनवूया खाकरा. खाकरा आणला होता मी. हा मेथी खाकरा नव्हता, हा गार्लिक खाकरा होता, गार्लिक फ्लेवर होता त्याला. आणि rashikaलासुद्धा भूक लागलेली, तिच्या पप्पांनासुद्धा भूक लागली होती आणि म्हटलं संध्याकाळचा स्नॅक्स हाच बनवूया. तर खाकरा चांगला कुस्करून घेतला आणि आज rashika बनवत होती. ती बोलली मी बनवते, तर मी खाकरा भेळ बनवते. तर rashika बनवते ही भेळ, मी बनवत होती पण बोलली मम्मा मला बनवायची आहे. तर हे सगळं कुस्करून घेतलं खाकरा आणि त्यानंतर भेळ टाकली. भेळ रेडीमेड पॅकेटमध्ये मी आणली होती तर ती टाकली. तुमच्याकडे जर शेव असेल तर ती टाकू शकता. कांदा टोमॅटो इथे बारीक चॉप करून ठेवला होता तो टाकला. हिरवी मिरची ती कट करत होती पण मी तिच्याकडून घेतली, कारण लहान मुलांकडे शक्यतो असे तिखट पदार्थ देऊच नाही, कारण काय होतं हाताला त्यांच्या लागतं किंवा डोळ्यांना वगैरे तोंडाला ते लावून टाकतात. तर मी ते घेतली आणि कट केली. त्यानंतर इथे ती चाट मसाला टाकते आहे. नंतर कोथिंबीरसुद्धा मी कट करून तिला कैचीने कट करून टाकली त्यात. बाकीचं तर सगळं तिनेच केलं आणि त्यानंतर हे सगळं मिक्स केलं. छानपैकी हे सगळं मिक्स करायचं आणि खाकरा भेळ खूप टेस्टी लागते. खाकरा म्हटलं तर आपण चहाबरोबरच नुसतं खाकरा खातो असं नाही आहे, खाकराचे अजून खूप स्नॅक्स बनतात. तर मी याच्यातले तुम्हाला दोन स्नॅक्स दाखवते. इथे काळी मिरी पावडर टाकली. काळी मिरी पावडरने छान टेस्ट येते भेळीला किंवा कुठल्याही स्नॅक्सला. आणि त्यानंतर इथे टाकलं मी लिंबू, म्हणजे चाट मसाला, काळी मिरी पावडर आणि लिंबू ह्या तीन गोष्टी जरी टाकल्या तरी कुठल्याही स्नॅक्सना खूप छान टेस्ट येते. आणि हे सगळं मिक्सअप करून घेतलं आणि एका प्लेटमध्ये rashikaने काढून घेतलं, सर्व केलं. आणि तिला खूप याचा आनंद भेटत होता आणि तिला ह्या गोष्टी करायला खूप आवडतात. त्यामुळे जे मोजकं असतं, जे ती करू शकते, लहान मुलं जे बनवू शकतात त्यांना तो त्यांचा आनंद दिला पाहिजे, त्याच्यातच आपला आनंद असतो. आणि त्यांना हे जी गोष्ट आवडते तर ती त्यांना मनासारखी आपण करून दिली तर तेही खुश होतात, आपणही खुश होतो. आणि त्या पद्धतीने तिने केलं, ती खूप आनंदी झाली आणि स्वतः तिने तुम्हालाही ती भरवत होती सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला. आणि स्वतःही नंतर तिने एक बाईट खाल्ला आणि खूप टेस्टी बनलेलं होतं.
त्यानंतर खाकऱ्यामध्ये हा मी दुसरा स्नॅक्स बनवते. तर आता मी rashikaला भेळ बनवायला दिली आणि त्यानंतर इथे मी जसं आपण मसाला पापड कुठेही खातो किंवा घरी बनवून खातो त्याच पद्धतीने तुम्हाला आज मी मसाला खाकरा दाखवणार आहे. तर खाकऱ्याचे असे खूप वेगवेगळे स्नॅक्स बनवून आपण खाऊ शकतो. फक्त नुसतंच खातो असं नाही आहे, तर त्याचे स्नॅक्स वेगवेगळे बनवून आपण ते खाऊ शकतो. तर मी असे दोन दाखवले, आता हा सेकंड दाखवते. यातही कांदा टोमॅटो मी चांगला चॉप करून घेतला, बारीक क हे करून घेतला, कट करून घेतला आणि ते वरतून टाकून घेतलं असं, कारण कांदा टोमॅटो वगैरे टाकलं तर खूप छान टेस्ट येते. त्यामुळे कां प्रत्येक स्नॅक्सला हे कांदा टोमॅटो लागतोच. आणि मी इथे छान असं सगळीकडे पसरवून घेतलं असं कांदा आणि टोमॅटो. मी मिरची कोथिंबीर त्यात मिक्स केली नाही आहे, ती नंतर वेगळी कैचीने मी तशीच त्या पद्धतीनेच जशी भेळीला कट केली तशीच मी यालासुद्धा तशीच कट करणार आहे. आणि मसाला खाकरासुद्धा मिस्टरांनासुद्धा खूप आवडला. तर मी पहिला बनवला तर त्यांना परत आवडला तर ते बोलले अजून एक बनव, इतका टेस्टी लागत होता. पहिलं तर बोललेले एकच मी खाणार, पण टेस्टी लागल्यामुळे त्यांना अजून एक खायचा होता. मग पुन्हा मी ते सगळं चॉप केलं, कांदा टोमॅटो, आणि परत सेकंड त्याच पद्धतीने बनवून त्यांना खायला दिला. आणि आईंना तर संध्याकाळचं खाकरा किंवा काही संध्याकाळ खाकरा तरी स चहाबरोबरच त्यांना आवडतो. असंही खातात, पण जास्त करून खाकरा ते चहाबरोबरच खातात आणि मलासुद्धा चहाबरोबरच आवडतो. मिस्टरांना हे सगळं चहा वगैरे ते पित नाहीत, त्यामुळे त्यांना असं स्नॅक्स वगैरे आवडतो, कांदा टोमॅटो हे सगळ्या गोष्टी टाकून. आणि त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची हे सुद्धा मी कट करून एकत्रच म्हणजे जसे कट करत होती त्याच पद्धतीने तशी मी पसरवून टाकत होती त्याच्यावरतीच. साईडला कट करून हाताने न टाकता कैचीनेच कट करून टाकलं आणि मस्त आपलं हे सगळं चाट मसाला वगैरे सगळं लावून असं तयार केलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काळी मिरी पावडर टाकली, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. मी इथे भेळ वापरली आहे, तुम्ही जर शेव वापरली तरी चालेल, कोणतीही शेव वापरू शकता. बाय सर्वांना.